अरे आमच्या हक्काचं आमच्या हक्काचं आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं. नाही केलं भलं व माय, नाही केलं भलं व माय, दिल्लीचं दालन फुलं व माय, दिल्लीचं दालन फुलं व माय. तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. असं सभेमध्ये, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण व माय, भाषण व माय, नाही केलं भलं व माय, दिल्लीचं दालन फुलं व माय. नामकरण हे नामकरण हे नव मान केलं दालन फुलं माय.
रामजी बाबा प्रमाण, जनसागरांचा अभिमान, जनसागरांचा अभिमान, रामजी बाबा प्रमाण, जनसागरांचा अभिमान, जनछावणीचे जनछावणीचं राखण वमाय, जनछावणीचं राखण वमाय, अरे नाही केलं भलं वमाय, त्या दिल्लीचं दालन फुलं वमाय, दालन फुलं वमाय, नाही केलं भलं वमाय, दिल्लीचं दालन फुलं वमाय, नाही केलं भलं वमाय. ऐका बंधूंनो, माझे बंधू चंदन कांबळे आपणासमोर कॉलर टाईट. हा मग हॅलो.
ओके, बघा, आज माझं मोठं भाग्य आहे की माझ्या मोठ्या भावासमोर मला गायचा योग आलाय आणि ज्यांना बघत बघत आम्ही गायक बनलो असे हे शिंदे घराण्याची शान आहे आनंद दादा, मिलिंद दादा, प्रल्हाद दादा यांच्याकडे बघत बघत आम्ही गायक बनलो आणि आज त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे आणि कायम राहणार आणि तुमच्या सर्वांचं प्रेम देखील राहील याची दक्षता घेतो. आणि आपल्यासमोर एक भीमगीत थोडा एक मुखडा गातो आणि मग कॉलर टाईट गातो. आ, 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 एक नवीन मुखडा केला मी या वर्षी, अजून गायलच नाही कुठं, पण गायचा योग आला. आज भीमाची जयंती आणि होत आनंदी येईंती, म्हणजे जे येईन ते आनंदी होत. आज भीमाची जयंती होत आनंदी येईंती, नाव जगात गाजतंय र, नाव जगात गाजतंय र, भीमाचं नाव जगात गाजतंय र. कसं? आज भीमाची जयंती होत आनंदी येईंती, नाव जगात गाजतंय र, नाव जगात गाजतंय र, नाव जगात गाजतंय र. कसं? निळ निळ सर निळ निळ सर निळ निळ सर निळ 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 सर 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 निळ निळ सर. बाबासाहेबांसाठी जर आला असताल आज तर तुमच्या पण तोंडातून पाहिजे निळ निळ सार निळ निळ सार निळ.
आज भीमाची जयंती होत आनंदी येईंती. नाव जगात गाजतय रे, नाव जगात गाजतय रे, अरे नाव जगात गाजतय रे. कसं निळ निळ सार निळ निळ सार निळच दिसतंय रे, निळ निळ सार निळ निळ सार निळच दिसतंय रे, सार निळच दिसतंय रे. आणि इथं येणार जाणार नुसतं बघत बसतंय. निळ निळ सार निळ निळ सार निळ निळ सार सार निळच दिसतंय र, सार निळच दिसतंय र. आणि इथं येणार जाणार नुसतं बघत बसतंय. कसं आहे, दादाचा कार्यक्रम आहे, दादाच्या कार्यक्रमात मी गाणं योग्य नाही, पण त्यांनी मला सांगितलं आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी एक मुकडा अंतरा गातो, ज्या साहेबांची इच्छा आहे. आधी आधी कधी जुन्या काळामध्ये, अरे आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हणलं की वाटायचं वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट. कस आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट,
आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट
टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट.
आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट.
नव्हतं शिक्षण ना राहणी बाणी नव्हती, बोलणं वंगाळ होत स्वच्छ राहणी नव्हती. हे
बोलणं वंगाळ होत स्वच्छ वाणी नव्हती, बोलणं वंगाळ होत स्वच्छ वाणी नव्हती.
आम्हाला समजणारी जात शानी नव्हती, कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती. हे कुठं लहुजींची
अण्णांची गाणी नव्हती, कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती.
मग असली बुद्धी सांगा होती का कधी, असली बुद्धी सांगा होती का कधी, मग चंदनाने केलंय राईट.
आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने झापूक झुपूक या चित्रपटामध्ये मी स्वतः संगीत केलेलं आहे. जो सूरज चव्हाणचा पिक्चर आहे, जो पंचवीस तारखेला रिलीज होईल, त्या चित्रपटामध्ये वाजीव दाद्या ह्या नावाचं गाणं मी केलेलं आहे. मी स्वतः संगीतकार आहे, गायक आहे. आपण सर्वांनी थिएटरला जाऊन बघावी हीच विनंती. म्हणून सांगायचंय की चंदनानी केलंय राईट कसं, आज मांग माझी कॉलर टाईट, टाईट, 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 आज मांग माझी कॉलर टाईट.
ऐका बंधूंनो, यानंतर या ठिकाणी तुमचं आवडतं गाणं, जे जगावर राज्य करणारं असं गाणं, ज्या गाण्याला तोड नाही, सर्वांना आवडणारं असं गाणं आपणासमोर किरण खूप सुंदर गातात, आपणासमोर येत आहेत. नोंद असावी. काय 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 बोलायचं? नाव सांग. संघर्ष नागटिळक. क्या बात है. ये बेटा, गाव दे ना त्याला, त्याला गाव दे, मग मग चालायचं पुढे. ये.
हॅलो हॅलो, ठीक, चलो. नाचणार का माझ्या बरोबर? तुम्ही नाचणार तर मग मी पण नाचणार. इतकं थंड चांगलं नाही वाटत, नाही का? मग वर्षभर थांबावं लागेल नाचायसाठी. कोण कोण तयार आहे नाचायला? चला मग होऊ द्या स्टार्ट. रे ना हा, उमर में बाली भोले भाले, उमर में बाली भोले भाले, शेर की झोली हो, उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हो. मला सर्व भीमकन्या दिसल्या पाहिजे समोर. ये बात. उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हो, उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हो. अज भीमराज, आहा, अज भीमराज बोलू. <laughs> अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हूँ.
वाली भोली वाली शेर की झोली हूँ.
उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हूँ. अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
अज
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
मैं हरदम हंसती रहूं,
मैं हरदम हंसती रहूं,
मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं,
हर दिल में बसती रहूं,
मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं,
हर दिल में बसती रहूं, हर दिल में बसती रहूं.
बुद्ध धम्म के तत्वों की मैं, बुद्ध धम्म के तत्वों की मैं हरियाली हूँ.
धम्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ.
अज भीमराज.
दोन मिनिट हा, दोन मिनिट. मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं, मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. बुद्ध धम्म के तत्वों की मैं, बुद्ध धम्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ.
हरियाली हूँ.
बुद्ध धम्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ. मैं भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ.
बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
दुश्मन भी मुझसे डरे,
दुश्मन भी मुझसे डरे, दुश्मन भी मुझसे डरे,
टकराए वो मरे,
जो टकराए वो मरे, जो टकराए वो मरे.
दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए वो मरे. चीरत हो दुश्मन का सीना, चीरत हो दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. आज चीरत हो दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. चीरत हो दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ.
धन्यवाद. सर्व पोलीस सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. लाईट गेली तरी तुम्ही सगळेजण इथं बसला, तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगली आपण जयंती साजरी करूयात. पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.